नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक नॉट बांधायची खूप मस्त ट्रिक शेअर करणार आहे. जनरली तुम्ही बघितलं असेल की एखाद्या पॅन्टला अशा प्रकारचा ब्रॉड बेल्ट दिला असेल तर आपण त्याची नॉट अशा प्रकारे बांधतो. आजकाल तर भरपूरशा ड्रेसला देखील किंवा साडीला देखील असा ब्रॉड बेल्ट दिला जातो. जर आपण अशी गाठ बांधली तर दिसायला घाण दिसते. तर आज मी तुमच्यासोबत एक मस्त ट्रिक शेअर करणार आहे. त्यासाठी माझ्या बोलण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओमध्ये चांगल्या प्रकारे समजू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला जशी गाठ पाडायची आहे त्याप्रमाणे या बेल्टची गाठ पाडून घ्यायची. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला या बेल्टला एकामेकामध्ये फसवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता नॉट दिसायला किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे जर नॉट बांधली तर आपला जो ड्रेस आहे ते दिसायला सुंदर दिसेल. I hope तुम्हाला ही आयडिया नक्कीच आवडली असेल. आयडिया आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.